बकासूरचा आज सुद्धा पराभव झाला आणि आज सगळ्यांच्या मनाला एक दुःख झालं, कारण की सबंध महाराष्ट्राचं त्या बैलावरती खूप प्रेम आहे आणि नक्कीच आज सगळ्यांच्या सगळ्यांचाच मूड ऑफ झाला, अगदी माझा सुद्धा झालाय, कारण की त्या बैलावरती खूप प्रेम करतो आपण. नक्कीच त्या बैलाला आपण साथ दिली पाहिजे. आज नक्कीच कसं आहे, आपण बैलाचा पराभव झाला म्हणून बैलाला खरंच बैलाच्या मालकांना सुद्धा आपण बोलतोय, नक्कीच हे चुकीचं आहे, परंतु आपला सगळ्यांचा लाडका बैल आहे हा बकासूर आणि बकासूरचं कमबॅक नक्कीच होईल. खोलसा एक एखाद्याच्या जीवनामध्ये बॅड पॅच हा येत राहतो आणि बकासूरचा हा बॅड पॅच खूप दिवसांसाठी नाही, थोडक्या दिवसांसाठी आहे आणि नक्कीच तो कमबॅक करेल. सलग चार मैदान आपल्या बकासूरचा पराभव झाला, खूप वाईट वाटते, खूप वाईट वाटते, कारण की बकासूरचा आज बघितलं तुम्ही दुर्गा कमी पळाला, खरंच बकासूरला बैल जो आहे तो कमी पडतोय. तुम्ही बघितलं ज्यावेळेस घोटचा सर्जन बकासूर पळतो त्यावेळेस सर्जा पुढे असतो, घोटचा बकासूर थोडासा मागे असतो, म्हणजे पळताना तोंडाला निकाल घेताना तुम्ही बघता. तसंच आज झालं, गो गो सॉरी दुर्गा जो आहे तो दुर्गा कमी पडला, बकासूर पुढे होता. नक्कीच थोडंसं काय होते काय समजेना, काय ग्रहण लागले काय समजेना झाले. बकासूर काहीतरी कर रे बाबा, तुझ्यावरती खूप प्रेम आहे या महाराष्ट्राच्या जनतेचं, सबंध महाराष्ट्राच्या गाळ्यातील ताईत आहे तू. आणि नक्कीच मामांना एकच विनंती, एक टॉपचा पायरा करा, बैलाला थोडासा आराम द्या, आरामाने पळवा, कारण की त्या बैलाचा इतिहास खूप मोठा आहे. कोणीही येतोय बैल त्याची गाडी मारतोय, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला नाराज होत नाराजगी होते. शेवटी मारू द्या, कोणत्याही बैलाने मारू द्या बकासूरची गाडी, तो बैल उदयास येतोय, उदयास म्हणजेच नावारूपास येतोय, परंतु बकासूरचा पराभव खरंच सहन होत नाही. सबंध महाराष्ट्राचं ते त्या बैलावरती खूप प्रेम आहे आणि नक्कीच तो जीवापेक्षा खूप खूप जवळचा आहे आमच्या बकासूर. आणि नक्कीच बकासूर कमबॅक करेल, शंभर टक्के करेल आणि बकासूर उद्या पळणारा शंभर टक्के पळेल असं वाटतंय. आणि बकासूर साम्राज्य किंवा आपला बबनराव या दोघांच्या मधीलच पैरा असेल, बघूया आता शेवटी मामा ठरवतील. आपले सगळ्यांचे लाडके आहेत मामा, मास्टर माइंड आहेत. नक्कीच कमबॅकचं दुसरं नाव बकासूर आहे आणि बकासूर कमबॅक लवकरच करेल आणि उद्याच्या मैदानात बकासूर हा साम्राज्य किंवा बबनराव या बैलासोबत पाहताना दिसेल. धन्यवाद.